सांगतोय मी, आपल्या मनाचं सांगतोय. मेरे हृदय में नर्मदा मैया तेरा मंदिर बन जाए. ज्या वेळेला या मनाच्या मंदिरामध्ये, हृदयामध्ये, या हृदयाच्या मंदिरामध्ये तुम्ही त्या नर्मदेला स्थापन कराल, अंतकरणामध्ये तिला उतरवाल आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तिची भक्ती, तिचं ध्यान तुम्हाला प्राप्त होईल. जब खिडकी खोलू तो तेरा दर्शन हो जाए. मग खिडकी कुठली हो घराची? आपल्या घराला तर गैऱ्या खिडक्या आहे, भरपूर खिडक्या आहे, पण मनाची खिडकी, मनाची खिडकी ज्या वेळेला तुम्ही उघडाल त्या वेळेला त्या आदिमाया आदिशक्तीचं तुम्हाला दर्शन झालं पाहिजे. पण मनाचं दर्शन होणं ही वाटते तेवढी सहजासहजी प्रक्रिया नाही. आपल्याला सहज वाटतं की मनाचा काय विषय आहे, लयच लोक म्हणतात नाही नाही आपलं नाही महाराज, आपलं काही तसं नाही. का हो तुम्ही माळकरी नाही? नाही माळकरी नाही महाराज, पण मग आपण काही खात पेत नाही बरं का, आपण काही खात पेत नाही. आणि कधी खाल्लं तर खाल्लं, मग पाहुणे आले तर. एक जण तर त्याच्या पुढचं सांगायचं, आपण काही खात पेत नाही आणि खाल्लं बी ते एवढं मनापासून नाही म्हणे. मग आता मनापासून कसं असतं बरं? अरे मन सामान्य एवढी सामान्य गोष्ट नाही की ज्या वेळेला त्याच्या तळापर्यंत तुमचं ध्यान जाईल त्यावेळेला दुसरं तिसरं तुम्हाला काहीच दिसणार नाही. फक्त ती आदिमाया आदिशक्ती, तो परमात्मा तुम्हाला दिसेल. मग खिडकी उघडायची आहे, मग ती कशाची उघडत? आपल्या अंतकरणाची उघडा. अंतकरणाची का म्हणतोय मी की प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो परमात्मा बसलेला आहे, ती आदिमाया आदिशक्ती बसलेली आहे, पण त्याच्या समोर एक पडदा आहे आणि तो पडदा म्हणजे मायेचा पडदा आहे. आणि त्या मायेमुळे संपूर्ण जगताची निर्मिती तो भगवान परमात्मा करत असतो. की माया जसं दुःख देईल, जसा तुम्हाला भोग देईल, तसं प्रत्येक जीव नाचतो. का नाचतो? तर जीव म्हणजे मायेच्या अधीन आहे आणि परमात्मा म्हटलं म्हणजे माया त्याच्या अधीन आहे. आणि माया म्हणजे भगवत शक्ती. आणि मग तिची निवृत्ती जर करायची असेल तर त्याच्यासाठी देवाचं भजन आहे.
की त्या भजनाने अनेकांनी आपल्या जीवनामध्ये आपला उद्धार करून घेतला. भजन भजन म्हणजे नेमकं काय? आम्ही जे म्हणतो तेच भजन आहे. भजन म्हणजे भजत राहणे, सतत त्याचं चिंतन करत राहणे. कीर्तन कीर्तन म्हणजे काय हो? एक महाराज येतो मायका समोर एखादा अभंग घेतो आणि त्या अभंगावर मिट्टू सारखा बोलतो म्हणजे कीर्तन आहे का ते? तर कीर्तन म्हणजे त्याला म्हणतात की या अंधकारमय शरीरामध्ये ज्ञानाचा प्रकाश पाडणं आणि तो प्रकाश फक्त भगवंताच्या चिंतनाने पडेल. त्याचं चिंतन करत करत त्याचं नाव घेणं आणि त्याला म्हणतात कीर्तन. कीर म्हणजे अंधार, तन म्हणजे शरीर. की अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा जी काही साधना असेल ती साधना म्हणजे कीर्तन आहे. मग तुम्हाला चांगलंच म्हणता आलं पाहिजे असं नाही. बरेच लोक म्हणतात महाराज आम्ही मंदिरात जातो, हरिपाठही करतात, पण आम्ही काही त्यांच्यामध्ये जात नाही. माझा पाठ आहे संपूर्ण हरिपाठ, पण काही म्हणत नाही. का? मला चांगलं म्हणता येत नाही. अरे मनामध्ये तो भाव ठेवा की मी फक्त देवासाठी म्हणते किंवा म्हणतोय, देवासाठी म्हणायचं आहे, ते त्याला आवडलं ना भरपूर झालं. संत तुलसीदासजी म्हणायचे की मी प्रभू रामचंद्रांची कथा करतोय, तर ती कथा इतरांना आवडेल, इतरांना पटेल किंवा न पटेल मला माहिती नाही, पण मी माझ्या आनंदासाठी, माझ्या भगवंतासाठी ती कथा करतोय. आपल्या आनंदात आणि ज्या वेळेला अशा भावनेने तुम्ही देवाचं भजन कराल तरी सुद्धा तो परमात्मा तुमच्यावरती प्रसन्न होईल. नये जरी तुझ मधुर उत्तर दिदला सुस्वर नागी देवे, दिदला सुस्वर नागी देवे. नागी दयावीन भुकेला विठ्ठल, नागी दयावीन भुकेला विठ्ठल,
नाही दयावीन भुकेला विठ्ठल, नाही दयावीन भुकेला विठ्ठल,
नागी दयावीन भुकेला विठ्ठल, नागी दयावीन भुकेला विठ्ठल,
नाही वीण भुकेला विठ्ठल नाही दया वीण भुकेला विठ्ठल.
येईल तैसा बोल राम कृष्ण, येईल तैसा बोल राम कृष्ण, नाही तया विन भुकेला विठ्ठल, नाही तया विन भुकेला विठ्ठल,
नाही दया वीण भुकेला विठ्ठल नाही दया वीण भुकेला विठ्ठल.
जय हो. येईल तैसा बोल राम कृष्ण, नाही तया विन भुकेला विठ्ठल, नाही तया विन भुकेला विठ्ठल. तुला येईल तसं म्हण, तरी सुद्धा देवाला तुझं भजन आवडेल. जो चांगलं म्हणतो त्याला अभिमान असतो, पण परमात्मा म्हणतात तुला चांगलं म्हणता येतं ना, मग तू प्रोग्राम करत बैस, तू कार्यक्रम करत बैस, तू माझ्यासाठी काही कामाचा नाही. भोळे भाडे भक्त गाता ती साबळे, त्यांचे प्रेम आवडे विठोबासी. जो म्हणतो मला भरपूर येतो, मी भरपूर ज्ञानी आहे, माझ्यासारखा कुणीच नाही, त्याला म्हणतात वासरात लंगडी गाय शहाणी. काही काहींना थोडंसंच येतं, पण ते जागेवर मावत नाही हो, ते जागेवर मावत नाही. म्हणून बऱ्याच गावामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की तिथं भजनी मंडळ नाही, सगळे बाहेर गावचे बोलवावे लागतात. याला कारण काय की त्यांच्यामध्ये दोन चार शहाणे होते आधी, की त्यांनी नवीन मुलांना तयारच होऊ दिलं नाही. टाळ वाजवायला लागले, ठेवतो टाळ, वाजवता येत नाही काय नाही, ठेवता. तो मुलगा म्हणतो, ते लेकरू म्हणतं येत नव्हतो मंदिरात, या मम्मीटलीनं पाठवलं मला मंदिरात.
मम्मीवर रागवतो, कशाला पाठवलं मला मंदिरात, आता दुसऱ्यांना सांगायचं नाही मला, मी जाणार नाही. आणि जर का त्याच लोकांनी त्या मुलांना म्हटलं असतं, वा वा बाळा तू मंदिरात आला, वा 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 खूप छान, घे टाळ घे वाजव, कसा का वाजवे ना, त्याची सुरुवात तर उद्या. अरे आज नाही उद्या नाही परवा नाही, एका महिन्याने त्याला गोडी लागली म्हणजे हळूहळू त्याला ते भजन कळायला लागेल आणि तो मुलगा टाळ वाजवायला येईल, त्याला टाळ वाजवता येईल, तो कीर्तनाला येत जाईल. असं करता करता भजनी मंडळ तयार होईल. पण अशा शहाण्या लोकांनी त्या मुलांना थाराच दिला नाही हो. तुम्हाला चांगलं झालं पाहिजे हे महत्वाचं नाही, तुम्ही किती आवडीने त्याचं भजन करतात. तुमचे बोबडे बोल जरी असले, आपल्या बोबड्या आवाजामध्ये मुलगा जर आईला म्हणत असला, आई भाकरीला काकर म्हणत असला, पाण्याला माने म्हणत असला, तरी आईला कसं वाटतं, किती गोड बोलतंय माझं लेकरू. प्रेमाचा पाझर फुटतो. त्याप्रमाणे परमात्मा आपली आई आहे. तुम्ही बोबड्या शब्दात त्याचं नाव घ्या, देवाला आवडेल. तुम्ही लहान होऊन देवाजवळ जा, देवाला आवडेल. आणि अभिमानी होऊन जर तुम्ही देवाजवळ गेलात तर देव म्हणेल, तुला अभिमान आहे ना, तुका म्हणे राहे शहानिया दुरी. शहाण्यांपासून परमात्मा दूर राहतो. जो स्वतःला मोठं समजतो ना त्याच्याजवळ देव येत नाही आणि त्यांना देव जवळही करत नाही. आपण ऐकलं असेल, भागवतामध्ये प्रसंग येतो की सवंगड्यांना सोबत घेऊन भगवान परमात्मा गायी चारायला गेले आणि ज्या वेळेला देवाने सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या, देवाने काला केला, तर तो काला खाऊ घालत असताना भगवान परमात्मा सगळ्यांच्या मध्ये उभे राहिले. मग देवाने जवळ कुणाला केलं हो? तर जे लहान होते त्यांना देवाने जवळ केलं आणि जे मोठे होते, म्हणजे लहान होऊन जर देवाजवळ आपण गेलात तर देव तुम्हाला जवळ करतो. आणि आपल्याला वाटतं की मी मोठा आहे, मी ज्ञानी आहे, मला भरपूर येतं. देव म्हणतो तू सुट्टा होय, तू जवळ नको येऊ. आणि म्हणून देवाला मागायचं असेल तर देवाला म्हणा, देवा मला लहानपण दे. लहानपण दे गा देवा, लहानपण दे गा देवा,
लहानपण देगा देवा लहानपण दे गा देवा.
मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा, लहानपण देगा देवा,
लहानपण दे गा देवा.
ज्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहाना गुणी लहान, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. लहान होऊन तुम्ही देवाजवळ जा, देव तुम्हाला दूर नाही करणार, तो आपल्या जवळ करेल. तर जितेंद्रिय आणि स्थूले भगवत रूपे मन संधारयेद्यः. स्थूले भगवत रूपे मन संधारयेद्यः, की त्याच्या स्थूल रूपाचं आपण ध्यान करायचं की तो परमात्मा या संपूर्ण जगामध्ये भरून उरलेला आहे, की कसो तो संपूर्ण जगताचं पालन करतो, जगाची निर्मिती करतो, जगाला स्थित ठेवतो आणि लय सुद्धा तोच करतो. आणि त्याच वेळेला देवाचं ध्यान आपल्याला होईल, त्याच वेळेला समजायचं की आपलं ध्यान सिद्ध झालं आणि त्याच वेळेला त्या देवापर्यंत आपली भक्ती पोचते. तर सुंदर अशी ध्यानाची प्रक्रिया सांगितली. तर सज्जनांनो, त्या नर्मदेच्या पावन तीरावरती ध्यान केल्यानंतर त्या नर्मदा मैयाची असीम कृपा आपल्यावरती होते. तर काल ज्या ठिकाणी नर्मदा मैया आपली परिक्रमा.